नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आजचा दौरा आहे आचिर्ण्याला, त्यामुळे पप्पांनी जी लाल मटाची भाजी होती तिला पण साडी घालून पॅक करून ठेवले नाही, कारण गुराढोरांचा आता भरोसा नाही आणि घरात कोणच नसेल तर त्यांना सगळा मोकाटच आहे. आणि बघता बघता आमची सगळी टेंबवाडी रिकामी होत चालली आहे. बरीचशी घरं रिकामी झाली, म्हणजे मोजून पाच ते सहा घरच फक्त टेंबावर आता उघडी आहेत, ज्यात पण एक एक आजोबा आजी असेच आहेत. आणि आजच्या व्लॉगची सुरुवात करतोय एका पत्रापासून आणि एका छोट्याशा गिफ्टपासून. तर पत्रात असं लिहिलंय, प्रिय अनिकेत दादा, तुला व तुझ्या संपूर्ण परिवाराला नवीन घराच्या खूप खूप शुभेच्छा. मी सुमित रमेश दाते, माझ्या व हवा सुटली, माझ्या व माझ्या संपूर्ण परिवाराकडून तुझ्या नवीन घराच्या वास्तुशांतीच्या निमित्ताने हे पारंपरिक खणाचे तोरण सप्रेम भेट करीत आहोत. आम्ही तुझ्या यूट्यूब चॅनलच्या पहिल्या ब्लॉगपासून आजपर्यंत संपूर्ण प्रवास बघितला आहे. माझ्या व माझ्या संपूर्ण परिवाराचा तू आवडता यूट्यूबर आहे. पुन्हा एकदा तुला नवीन घरासाठी, भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. दादा, हे पारंपरिक खण तोरण माझी मोठी बहीण सौ निशिगंधा अनिश निकम हिने स्वतःच्या हाताने डिझाईन केलेलं आहे व हे संपूर्ण तोरण हँडमेड आहे. ह्या तोरणाच्या ऑर्डर पण स्वीकारते, त्यासाठी मी तिचा मोबाईल नंबर पण खाली देत आहे. मी पण डिस्क्रिप्शनमध्ये तो मोबाईल नंबर नक्की टाकेन. हा छोटासा मेसेज आपल्या संपूर्ण गोष्ट कोकणातली परिवारापर्यंत पोचवला. Thank you so much Nishigandha ताई आणि सुमित दादा दाते. आणि तोरण काय कसं आहे ते दाखवतो आता तुम्हाला. तर मंडळी, हे ते खणाचं तोरण जे त्या ताईने स्वतःच्या हाताने बनवलं आहे आणि आपल्या नवीन घरासाठी पाठवलं आहे. सो तुम्हाला पण असे खणाचे तोरण वगैरे हवे असतील तर दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे ताईचा, तिला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. Thank you so much या छानशा गिफ्टसाठी. तर आता जायला निघालोय आचिर्ण्यात. जाता जाता आपल्याला वाटेत घ्यायचं आहे कोंबडा आणि विषय आज कोंबड्याचाच आहे. आणि आमची आजी बसली आज, काही काय जास्त उत्तर देत बसतलंय ना. बघते का कशी?
पाण्यात गेलं, पाणी नाही इलेला.
नाही.
मग पिला पाणी.
तू भरलाच नाही ना माझं पाणी. मी जाते आता, जाते.
ये, काय जातं?
हो, जाते काम वाड्याकडे जाते, मग येते. मग ये, मग ये. आता आपण पुसलोय फोंडा घाटात. बस डेपोच्या इथे गाडी पार्क केली आणि आई पप्पा गेले आहेत मामा मामीच्या घरी कानू मायनू न्यायला. कोंबडा तर घेतला आपण आपल्या एका काकाकडून, तो पण गावठी. आणि कोंबडा मला मिळाला 550 रुपयात. आणि कोंबडा आहे बऱ्यापैकी. लास्ट टाइम जरा बारीक होता, यावेळी जरा छान आहे. आणि या बस लागल्यात, बघू आता आई पप्पा येले काय. या मार्गे जाणार आपण वैभववाडी रोड आचिर्णा.
तर मित्रांनो, पोचले मामाच्या घरी आणि छान वाटतंय. बऱ्याच दिवसांनी मामाकडे आलोय. गेल्या वर्षी सतत मामाच्या इथे यायचो आणि आपण ह्या जमिनीमध्ये बरंच काही काही केलेलं. आता तुम्ही जर आपले जुने व्हिडिओ बघत असाल, म्हणजे जुने सबस्क्रायबर असाल, तर तुम्हाला माहीत असेल इथे भुईमुग करताना काय काय परिश्रम करावे लागलेले आणि किती मेहनत गेलेली त्या सगळ्या मागे. मला अजून पण आठवत आहे पप्पा आणि मी किती चाललोय. माझ्यापेक्षा जास्त तर पप्पाच गेलेत तिकडे पाणी सोडायला. आणि पाणी सोडलं की मध्येच कोणतरी येऊन फोडायचं आणि मग कुठे फुटलं ते बघायला परत तेवढं जायला लागायचं. यावेळी आपण इथे भात शेती केलेली म्हणून ही जागा अशी दिसते. जर काहीच नसते केलं तर ते बघा तो पोर्शन दिसतो तेवढा रान वाढलेलं, सगळं हे तसं दिसलं असतं. ठीक आहे, जाऊ दे. शेती केल्यामुळे आपली जागा स्वच्छ राहते. आणि त्या मामीकडे कोणतरी इला वाटतं. बाकी आता हे माझ्या मागे बघते हे मामांचं घर आहे. एक स्क्रीनशॉट तर नक्कीच काढा आणि Goshta Kokanatli टाका, माझ्या मामाचं गाव. तर या बाजूक आमची मामी मासे साफ करता. कसले मासे आहेत मामी?
टोकी आहे.
कधी हय इल्ले फोंड्यात ना आणलास की वैभववाडीत कोण गेला?
वैभववाडीतून.
मामा गेले? वा, दोन मामा एकत्र गेले.
दोन मामा गेले. हो हो, गाडी घेऊन.
चला बरं, आता घरा भरतीत गोंधळापर्यंत.
हो हो हो.
<laughs> कधी येऊचे आहेत दोघे?
आता एक निघाला.
येऊच?
हा, साताऱ्यापर्यंत पोहोचला होता.
मग संध्याकाळी येईल घरी.
हो हो.
बाई तुझ्या तुझ्या पूर्वस्थळाचा गांगोचा भैरी भवानीचा मागील पटी इथला देवीचा मूळ वशिक महापुरुषाचा चतुर्सीमेच्या अधिकारी महापुरुषाचा राजसत्तेच्या मालकाचा वाडी वशिक महापुरुषाचा वाडी ईश्वरी ब्राह्मण देव महापुरुषाचा वाडी निर्वशाचा वाडी तळखांब्याचा घरच्या निर्वशाचा घरच्या तळखांब्याचा घरच्या निम्याचा आणि माझ्या बारागावच्या मूळ वशिक महापुरुषाचा राणेवासाचा तसंच माझ्या चौऱ्यांची गटाच्या मालकाचा होळदेव महापुरुषाचा ऐनकांडातल्या मूळ खून निर्वशी चाटगुळ्याच्या मालकाचा महापुरुषाचा मागील भूमिका चाळाचा मूळ तळाचा महापुरुषाचा मागील मूळ वशिक तळ खांब्याचा महापुरुषाचा श्रीकृष्णाचा वाडीचा तीन निर्वशांचा वाडीचा दोन खुन्यांचा नदीवरचा ब्राह्मणदेव महानदीवरचा सात असरांचा आणि सिद्धेश्वर महापुरुषाचा आई इटलाई देवीचा आई नरनारी नटेश्वरा आई अंबाई देवीचा आणि माझ्या बजरंगबलीचा माझ्या बाराच्या चव्हाट्याचा आणि माझ्या स्मशानघाटाचा नंदीश्वराचा शंभो वीरधारी कैलासपतीचा गांगोचाळ्याचा माझ्या सतीमातांचा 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 तसाच माझ्या आई रासाबाई सात खरी बाराचा आकार रासाई अंबाई इटलाई गांगोचाळ्या रामेश्वरा आकारी ब्राह्मण देवान तू बाराचा आकार कारण तू राणीवासा लक्ष्मी माझी आई आज रासाई माझ्या आई हा तुझ्या वेलीचा फळा हरकुळ भूमीत दिल्ला कर रासम यांच्या घरात दिल्ली आहे त्यांची मुलाची मोठ्या मुलाची सून सुरेखा जी माझी बहीण थंय दिल्ली आहे, त्यावेळी तिचा जो मुलगा काल गेल्या वर्षी कुठे त्याची इथे चावी पडली होती, त्या चावी निमित्ताने माझ्या आई आज इथल्या जागेवाल्या ठिकाण महापुरुषाला, इथल्या मानशक्तीला आणि कड्यावरच्या दुर्गळाचा महापुरुषा तुझ्याच ताब्यात ही सगळी जागा, तेव्हा त्याने नवस बोलला होता. त्या नवस तो आपल्या ती चावी बोलल्याप्रमाणे मिळाली आणि बाबा त्याचा नवस तो आपलं मानून घे आणि त्याच्या पुढच्या सगळ्या चांगल्या कामाबद्दल सगळ्या त्याला कर्तबगारीला उचापतीला सगळ्यात त्याला यश दे आणि जाईल तिथे आपलं यशवंत कर, आयुष्यवंत कर आणि आपल्या आईवडिलांचा सगळ्यात हे कुटुंबाने माझ्या बहिणीला बी आराम पडून दे, आता पण सुखी ठेव माझ्या बाबा, हीच तुझ्याकडे मागणी.
भैरी भवानी माते की तर मंडळी आता राखण देऊन झालेली आहे जागेवाल्याची, म्हणजे नवस फेडलेलो.
जय.
आता जरा साफसूफ करूया, पप्पांका मदत करताय आणि मग त्यानंतर फोडणीला काय काय वापरणार आहेत, इकडची काय पद्धत आहे ती बघूया. लेट झालंय खूप, वाजलाय दुपारचा 1. आता जेवण होईपर्यंत 4 तर आरामात वाजतील आणि कोंबडा पण तसा मोठा आहे, साफ करायला जरा वेळ जाईल. तर मामींनी येथे एक चुलीवर गॅसवर टोप ठेवलाय, त्यामध्ये कांदा कढीपत्ता घातलाय आणि आता मसाला कोणचा तुमच्या घरचा की
मसालो इथलंच गावठी.
इथलाच का? ओके. मग तुमच्या लग्नात किती वर्ष झाली?
आमच्या वरना 42-43 झाले.
वर्ष?
हो.
एवढी वर्ष झाली?
मग काय होतील तर 80 सालात झालं, म्हणजे हे 44 वर्ष लागले.
होय आई? बापरे, झाली मग झाली.
मग
आमच्या आई 30 झाली, म्हणजे तुमका 42 हो काय. तर आता कांदा परतून झाल्यानंतर मामींनी ह्याच्यात झाडातच मसाला घातल्याने म्हणजे सगळं एकत्रच परतवतो प्लॅन.
आणि हे पण टाका हे घ्या.
ही काय घरी बनवलेली आलं लसूण पेस्ट?
घरी आता बनवले. हे असं मसाला लावलं ना, लाल मसाला, की ते हाडांना जरा लागतो व्यवस्थित.
लागतं मसाला.
तेलात टाकलं मग तेवढं करपट पण होता आणि लागत नाही. हे आता हाडांना सगळा मिक्स होणार ना.
अच्छा, म्हणून आधीच मॅरिनेट करून घ्यायचा.
ते ह्याच्यात पण थोडा टाकायचा, कारण काय थोडा मग कलर पण येईल.
बरं, ओके.
ते भाभीचा आमच्या चमचा आहे छोटा, म्हणून ते कळत नाही. ते टाकायचं.
हो, ते घ्या घे चमचे.
आता राहू दे. आता टाकायचं.
असं वाटत नाही का?
आता ही हाडं परतून घ्यायची आणि शिजवत ठेवायची ना?
परतून घ्यायचं आणि शिजवत ठेवायची वाफेवर. वरती पाणी ठेवायचं ताटलीत, गरम पाणी थोडं टाकायचं त्याच्यात.
हां हां, बरं.
तर आता यामध्ये मामींनी थोडं पाणी घातलंय गरम आणि आता थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घेणार, म्हणजे हाडांना मीठ लागेल आणि हाडं शिजायला मदत होते मिठाने. आणि त्यानंतर हे झाकण ठेवून वाफ काढून घेणार आणि मग
काय जाऊ?
मीठ द्या भाभी.
वाफेवला की परत गरम पाणी घालून वाटण घालणार.
मीठ मीठ
तर आता हे थपथपीत करायचे आहे. नरम नरम चिकन काढून घेतलेलं साईडला आणि हाडं हाडे ह्यात ठेवलेली. आता यामध्ये मामी घरचा मसाला घालून मिक्स करून घेतील मगासारखा. थपथपीत करायला हा टोप ठेवलाय.
कसा ठेवलं टाकू का मी? नको ना त्याच्यात?
घाला. आलं लसूण पेस्ट मी मामींना म्हटलं ह्यात घाला तुम्ही. त्यामध्ये कांदा कढीपत्ता गेलाय.
बस का नको जास्त होईल रे.
हो बघूया.
मीठ पण टाकते.
गरम मसाला असो काय झालो?
जरा हिरवी रवली ती वाटतं कोथिंबीर.
नाही, कोथिंबीर जास्त घातली.
कोथिंबीर हिरवी लावली म्हणतात.
होय.
आम्ही कोथिंबीर वाटपत नाही घे वरून नंतर.
ते मामींनी ते वाटले नाही, भाभी मामींनी. तर मामींनी आमच्या फोडणी तर दिल्या नाही, पण त्यांना असं वाटतं की मसाल्याला ह्या रंग कमी आहे, तर ते त्यांच्या घरचा मसाला आणायला गेलेत. आणि इकडे इतकं अस्ताव्यस्त ह्यासाठी आहे कारण मामा मुंबईत असतात, त्यामुळे त्यांना अजून वेळ नाही मिळाला आहे साफसफाईचा आणि आम्ही पण तेवढ्यातच आलो राखण द्यायला. सो गोंधळासाठी आणि जत्रेसाठी खास येतात. उद्या 25 तारीख आहे, उद्या आहे जत्रा. सो आचिर्ण्याची रासाई देवीची. सो उद्या सगळ्यांनी जत्रे घ्यावा आणि 30 तारखेला आहे आचिर्ण्याच्या भैरी भवानी आईचा गोंधळ, दर 3 वर्षांनी होतो. सो सगळ्यांनी गोंधळात पण यावा, आम्ही तर येत आलो. दुपारचे 3 वाजले आहेत, अजून पण शिस्तच आहे हाडांचं पण आणि ते थपथपीत पण, दोघांमध्ये पण अजून वाटण नाही घातलंय. जेवायला 4:30 आरामात वाजते. तर श्वेताला फोन करतो, तिचं काय चाललंय बघतो. तर मंडळी आता आमचा या थपथपीत मटण शिजलेला, आता यात वाटण घालूचा आणि आमच्या मामी आहे बसलो भाकरी बनवू.
भाकरी भाजायला.
पाहुणे कोणताच कळत नाही. कोंबो आम्ही कापला, साप आम्ही केला, फोडणी पण मामी आणि मी दिलंय, वाटण मसालो मी लावलाय, मटण मी शिजवलंय आणि खाऊ घे इल्यात.
मामा तरीच बघू केले.
मामा आहे तो शेवटी.
पळाले.
काय काय झालं?
कशाला भांडा?
रस्सा.
रस्सा.
रश्शा बंगो.
आबाला हा बंबू बरं बंबू.
तर मित्रांनो, आम्ही जेवायला बसलो. आता तुम्ही पण जेव किंवा आमच्या पप्पांनी मामांनी सुरुवात केलेली आहे आणि आता खाऊन झाल्यावर सांगते या कसा होता, दिसता तर बरा. तर मित्रांनो, फायनली पोटभर जेवण झालं आणि जेवण खरंच खूप अप्रतिम होतं. म्हणजे मामीनी चटणी पण थपथपीत पण छान केलेला आणि बंगो पण एक ऑसम झालेला. अक्षरशः तो गावठी कोंबड्याचा रस्सा पिताना घाम यायला लागलेला. आणि पूर्वीची लोकं गावठी कोंबडी विंबडी पाळायची भरपूर आणि समजा कोणाला ताप आला, मोडोशी आली किंवा कोणाला सर्दी खोकला झाला तर असा कोंबडा कापायचे आणि त्याचा हाडांचा रस प्यायचे, जेणेकरून त्यांची सर्दी जायची आणि अंगात एक ताकद यायची. आता किती जणांना गावठी कोंबड्याचं मटण आवडतं हे कमेंट करून सांगाच. बाकी सगळ्यांनाच माहीत असेल जर त्यांनी ह्यावेळीची शेतीचे, मामाकडचे शेतीचे व्हिडिओ बघितले असतील तर. तर लास्ट टाईम काय झालेलं की ह्या कोपऱ्यात आपण चिखल केलेला आणि मी मामांचा एक फाटका बरमोडा घातला, म्हणजे खिसा फाटलेला होता आणि मला ते माहीत नव्हतं. आणि मी गाडीत काहीतरी होतं सामान ते आणायला म्हणून आतली चावी बाहेर घेऊन आलो, गाडीत गेलो. त्यानंतर मी लॉक खोलून ते सामान बाहेर काढलं आणि घाईघाईत चावी खिशात ठेवली आणि मी येऊन परत शेतात रुळलो. आणि बराच वेळ झाला मी काम करतोय करतोय अँड then मला लक्षात आलं की अरे यार, गाडीची चावी नाही. तर मग <clears throat> खिशात हात घातला, बघितलं तर खिसा फाटका आहे, तर चावी कुठे पडू शकते. तर जसं आम्ही आलेलो तेवढ्या रूटमध्ये कुठे पडली आहे का बघायसाठी, आणि तेव्हा पावसाळ्यात भरपूर रान वगैरे वाढलेलं होतं. तर मग रानाबिनात हात घालून शोधतोय, कुठेच चावी नाही. आणि चावीला साधं किचन वगैरे पण नव्हतं, एक सिंगल चावी होती. तर खूप वेळ झाला, चावीच मिळेना. त्या बिचाऱ्या माझ्या ज्या बहिणी होत्या बेळगावच्या, त्या पण कामाला आलेल्या. सो त्यांनी पण इथे आम्ही सगळे गुडघे असे, म्हणजे लहान बाळ कसं गुडघ्यावर रेंगतं तसे सगळे आम्ही रेंगून रेंगून चावी चिखलात हात घालून घालून शोधत होतो, पण चावीच मिळेना. आणि मग मी कंटाळून एका मित्राला फोन केला आणि म्हटलं अरे वेगनार आहे, चावी पडली आहे, तर काय करावं लागेल. तर त्याने मला लमसम खर्च सांगितला की बाबा 17,000 ते 18,000 रुपये खर्च येईल. म्हटलं ठीक आहे. म्हटलं गाडी लगेच मिळेल का? तर म्हणतो गाडी 3 दिवसांनी मिळेल. आणि त्यावेळी मी एवढ्या बहिणी बहिणींना घेऊन आलेलो, आता त्यांना कसं पोचवायचं, तर मला काही सुचत नव्हतं. तर मी असंच उभा उभे म्हटलं जागेवाल्याला की जागेवाल्या बाबा माझी चावी माका दी, मी त्याच्या बदल्यात तुला कोंबो देते, असं बोललो. आणि एक पुढच्या 10-12 मिनिटात पप्पांना चावी नजरेला पडली आणि पप्पा बोलले अरे ही बघ चावी. आणि लिटरली अंगावर माझ्या काटा उठलेला आणि तेव्हा ठरवलेलं की बाबा जसं आपण नवस केला आहे तसं आपल्याला तो पूर्ण करावा लागेल. सो फायनली मी हा नवस फेडला आहे. किती जणांबरोबर असे किस्से झाले आहेत जागेवाल्याचे, आणि तुम्ही जागेवाल्याला मानता का? मी तरी मानतो. आपण दहीहंडीच्या प्रॅक्टिसला आपण म्हणतो बघा जागेवाले की जय, त्याचं कारण हेच, जागेवाला महत्त्वाचा असतो आणि तो सगळं बघत असतो. सो पुन्हा एकदा thank you जागेवाल्या, तेव्हाचे माझे 15-17 हजार प्लस जो काय होणारा मनस्ताप वाचवल्याबद्दल. आणि मी माझ्या बोलल्याप्रमाणे नवसाचा कोंबडा दिला आहे. आता बघूया यांचं कधी आवडतंय, जायचं आहे आता आपल्याला घरी.